माऊली ग्रुप आणि महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळतर्फे अष्टविनायक दर्शन यात्रा. जोशाबा सरकार युवा मंडळाचा अभिनव उपक्रम, सर्व धार्मिक स्थळांना सेवानिवृत्त तसेच वयोवृद्ध भाविकांना देतोय भेटी. जोशाबा सरकार युवा मंडळ नवापूर संचालित माऊली टूर्स अँड ट्रॅव्हल्स आणि महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ नवापूर यांच्या संयुक्त विद्यमाने नुकतीच अष्टविनायक दर्शन यात्रा संपन्न होत आहे. दिनांक सत्तावीस पासून ते तीस जानेवारी तारखेपर्यंत ही यात्रा शिर्डीसह अष्टविनायक दर्शनासाठी सर्व भाविक नवापूर तसेच नंदुरबाराहून नुकतेच रवाना झाले. यामध्ये सर्व भाविकांना मार्गदर्शन करण्याचे काम जोशाबा सरकार युवा मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर नितीन कुमार माळी, सचिव निलिमा माळी तसेच संचालक मंडळ करत आहेत. गेल्या दोन वर्षापासून चालू असणारा हा उपक्रम धार्मिक स्थळांना सेवानिवृत्त तसेच वयोवृद्ध भाविकांना अत्यंत माफक दरात प्रामाणिक सेवा देत दरवर्षी दोन ते तीन ट्रिप काढल्या जातात. आम्ही केलेले प्रामाणिक कार्य, यातून मिळणारा आनंद आणि वयोवृद्धांची केलेली सेवा ही आम्हाला काम करण्याचे बळ देते, असे आयोजकांनी सांगितले. या उपक्रमासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद हा नवापूर येथील बस डेपो मॅनेजर विजय पाटील, स्थानक प्रमुख रवींद्र जगताप साहेब, नियंत्रक संदीप ब्राह्मणे, राजमी काजी, चालक संभाजी कोळी, सुनील चव्हाण यांनी दिला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पुष्पा वाघ, राजश्री बोरसे, मनीषा लिंगायत, निर्मला जाधव, लक्ष्मीबाई राठोड, कमळजाबाई पाटील, रेखा भोये, पांडुरंग शिंपी, मुरलीधर देसाई, सविता सोनार, चंद्रकला चौधरी, दिलबरसिंग पाडवी, सुरेंद्र चौरे, भटू भोये, आरती राठोड यांनी प्रयत्न केले. सुनंदाबाई ठाकूर, अलका गायकवाड यांनी प्रयत्न केले.